नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फक्त शेतकरी बांधवांसाठीच असणार आहे. मागच्या दोन ते तीन वर्षापासून जांभूळ लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढता कल ही आपल्यासाठी आनंदाची बाब आहे आणि त्यामधून शेतकऱ्यांना सुद्धा अधिकचं उत्पन्न मिळणार आहे. यावर्षी अवकाळी पाऊस पडला आणि नेहमीप्रमाणे निसर्गाने यावर्षी सुद्धा शेतकऱ्यांची साथ सोडली. जांभळीचं पीक तब्बल दीड महिना लेट चालत आहे आणि जे काही पीक आता आपल्या पदरात पडलेलं आहे किंवा आता जे झाडाला आहे ते पीक वाचवण्यासाठी इथून पुढं कोणती काळजी घेतली पाहिजे हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की संशोधक जांभळीचं झाड छाटणीसाठी शिफारस करत नाहीत, परंतु बीड जिल्ह्यातील शेतीनिष्ठ शेतकरी प्रवीण येवले यांनी आपल्या जांभळीच्या झाडाची छाटणी करून एक नवीन आविष्कार आणला आहे, ज्यामध्ये जांभळीचं पीक आकारानं मोठं आणि चवीनं चांगलं होत आहे. या मुद्द्यावर आपण एक चर्चा करणार आहोत. तिसरा आणि अंतिम मुद्दा असा असणार आहे की जांभळीचं जे पाणी आहे ते कोणत्या स्टेजला तोडलं पाहिजे आणि कोणत्या स्टेजला सुरू केलं पाहिजे, या आणि अशा अनेक समस्या किंवा प्रश्न आहेत ज्याबद्दल आपण आज शेतीनिष्ठ शेतकरी प्रवीण येवले यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत. येवले साहेब, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. प्रेक्षकांना आपला पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण कुंडलिक येवले, सहाय्यक प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद बीड येथे कार्यरत आहे आणि माझी ही शेती पाचंगरी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथे आहे.
येवले सर, की जांभूळ लागवडीमध्ये आपण एक खूप मोठं नाव कमवलं आहे आणि जे आपण जी निगा लागता जांभळीच्या झाडाची ते पूर्ण महाराष्ट्रानं आपल्या पहिल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे. परंतु पहिला व्हिडिओ पाहिल्यानंतर मला शेकडो कमेंट आल्या, फोन आले आणि बरेचसे काही आणखीन प्रश्न जे राहून गेले त्याबद्दल त्यांची विचारणा होती. एक गोष्ट प्रकर्षानं जाणवती की यावर्षी अवकाळी पाऊस पडला आणि जांभळावर खूप मोठं संकट कोसळलेलं आहे. आज जे पीक लागलं आहे याच्या पुढच्या नियोजनाबद्दल शेतकऱ्यांना काय सांगाल?
यावर्षीचं एकूण वातावरण जर पाहिलं तर सर्वसाधारणपणे जानेवारीपासून त्या मे महिन्यापर्यंत सात आठ वेळेस पाऊस झालेला आहे. म्हणजे ॲव्हरेज जरी काढलं तरी पंधरा दिवसाला पाऊस आहे आणि एकदा पाऊस पडतो म्हणजे त्याच्यासाठी पाच सहा दिवसाचं वातावरण पावसाचं तयार होतं.
वातावरणातील असमतोलामुळं यावर्षी जांभूळ उत्पादनामध्ये मोठी घट आलेली आहे. जे त्याला जांभूळचा मोहर निघण्यासाठी सतरा ते चौतीस डिग्री सेल्सिअसचं जे तापमान लागतं, सर्वसाधारणपणे फेब्रुवारी नाही मार्च महिन्यामध्ये रात्रीचं तापमान हे सतरा अठरा डिग्री सेल्सिअस आणि दिवसाचं चौतीस सेल्सिअसपर्यंत असतं. या कालावधीमध्ये जांभळीचे फ्लावरिंग होत असते, पण यावेळेस समतोल राहिला नाही त्या वातावरणामध्ये, म्हणून जांभळीचा मोहर निघण्याची प्रक्रिया डिस्टर्ब झाली आणि अशा परिस्थितीमध्ये अनेक वेगवेगळ्या भागामध्ये जांभूळ निघण्याची प्रक्रिया वेगवेगळ्या कालावधीत पार पडलेली. म्हणजे नियमितपणा जो आहे फेब्रुवारी मार्चमध्ये मोहर येण्याचा तो यावर्षी साध्य झालेला नाही. आणि त्याच्यानंतर ही जो अवकाळी पाऊस, गारपीट आणि सततचे ढग येणं, वातावरणातला बदल, याच्यामुळे मोहर निघण्याचं प्रमाण अतिशय कमी, म्हणजे अगदी दहा वीस टक्क्यामध्ये सगळीकडे आहे.
बरोबर आहे. एवढा फरक?
खूप फरक आहे यावर्षी. म्हणजे जांभळीचं उत्पादन पंचवीस टक्क्याच्या आतच आहे.
बरोबर आहे. आता जे पंचवीस टक्के जे उत्पन्न आहे जे झाडाला आता लागलेलं आहे ते पदरात पाडण्यासाठी किंवा त्याची निगा कशी राखली पाहिजे?
जे उत्पन्न आलं तर आत्ता मागच्या आठ दिवस म्हणजे सर्वसाधारणपणे दहा मेच्या आसपास आपल्याकडं पावसाचं वातावरण होतं. मागचे दहा मे पूर्वी पंधरा दिवस पूर्णपणे आभाळ ढगानं आच्छादित होतं, पाऊस पडत होता आणि वातावरणात गारवा तयार झाला होता. दहा मेच्या नंतर इन्स्टंट सगळं आभाळ निघून गेलं, आकाश निरभ्र झालं आणि प्रचंड उन्हाचा ताण झाडावर आला.
टेम्परेचर वाढलं.
टेम्परेचर इन्स्टंट वाढल्यामुळं झाडाला तो एक ट्रेस तयार झाला आणि जो माल लागलेला आहे, जी कळी सेट होत होती किंवा सेटिंगमध्ये जांभूळ आहे, त्याची ड्रॉपिंगची समस्या आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणाहून शेतकऱ्यांचे फोन येतात, त्यावेळेस असं जाणवतंय की जो माल लागलेला आहे त्याच्यामध्ये ड्रॉपिंग खूप होऊन अतिशय शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही पावसामध्ये नुकसान झालं, गारपिटीमध्ये झालं आणि नंतर आता एकदम ऊन वाढून जो वातावरणातला बदल आहे त्याच्यामुळे पुन्हा ड्रॉपिंगच्या समस्येनं काही काही ठिकाणी तर अक्षरशः झाडं मोकळी झाली, म्हणजे मालाचा प्रचंड तुटवडा तयार होणार आहे.
अरे बापरे. आपण जे म्हणता की निसर्गाच्या असमतोलामुळे आता जी जांभूळ पीक अडचणीत आलं आहे किंवा जास्त टेम्परेचरमुळे, त्याच्याबद्दल आता पीक गळू नये काय उपाययोजना केली पाहिजे?
सर्वसाधारणमध्ये पणे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे औषधं प्रचलित पद्धतीने वापरली जातात.
बरोबर आहे.
आपल्या भागामध्ये याच्या बाबतीमध्ये फळगळ होऊ नये म्हणून ठिबकद्वारे लेम्सपार नावाचं रानडे ॲग्रोचं एक औषध येतं, ते ठिबकमधून सोडलं तर झाडाची ट्रेस सहन करण्याची कॅपॅसिटी वाढते.
हां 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 बर.
किंवा सिलिकॉन नावाचं एक पावडर येते, ती सिलिकॉन जर आपण स्प्रे घेतला तर बाष्पीभवनाचा वेग कमी होऊन उन्हामुळं जे ड्रॉपिंग होती ती पण आपण कमी करू शकतो. त्याच्यामुळे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या कंपनीचे औषधं उपलब्ध आहेत, त्या त्या भागामधल्या शेतकऱ्यांनी त्याची माहिती घेऊन ते वापर केला पाहिजे, स्प्रे केला पाहिजे, ठिबकमधून सोडली पाहिजे.
हां स्प्रे केलं पाहिजे. बर. आता स्प्रे करण्याच्या पद्धती कशा कशा आहेत? वरून जे आपल्याला स्प्रे करायचे किंवा ते कोणती योग्य पद्धत वापरली पाहिजे बरं?
हां, आपण शक्यतो जांभळीची झाडाची उंची बारा ते पंधरा फूट, वीस फूट किंवा काही प्रकरणामध्ये अगदी तीस चाळीस फुटापर्यंत पण असू शकते.
हां हम्म
अशा वेळेस H T P pipe, H T P gun आणि पाईपचा वापर करून जोरात प्रेशर देऊन असं आपण वरपर्यंत त्या झाडाची फवारणी करू शकतो.
हम्म
आणि जर झाडाची वाढ नियंत्रित केलेली असती, जशी आपण केलेली वाढ नियंत्रित करून जर झाडाची उंची आपण कंट्रोलमध्ये ठेवली असेल तर आपण ब्लोअरद्वारे फवारणी करू शकतो.
हां
किंवा कोणाची जर झाडं लहान असतील किंवा कमी प्रमाणात असतील तर पाठीवरच्या स्प्रेनं सुद्धा आपण फवारणी घेऊ शकतो.
आता तुमच्या तुमच्याबरोबर चर्चा करताना तुमच्याकडून एक नवीन मी गोष्ट ऐकायला मिळेल मला की पाऊस पडल्यामुळं जांभूळ पिकतात. मग तुम्ही जर त्या कृत्रिम पाऊस पाडण्याची काहीतरी एक व्यवस्था केली, ज्याला आपण गन काहीतरी म्हणतात, रेनगन, त्याच्याबद्दल काय सांगाल
रेनगन आपण प्रत्यक्षात मी रेनगनचा जो प्रयोग केलेला आहे तर रेनगन चालू करून आपण बघू आणि शेतकऱ्यांना पण त्याची माहिती देऊ की वेगवेगळ्या पद्धतीनं आपण याच्यामध्ये काही करू शकू, म्हणून आपण प्रत्यक्ष घेऊया त्याचा व्हिडिओ शूट.
आपण ते? हां चला.
सर, मी तुम्हाला बोललो होतो की आपण काही प्रयोगाच्या याच्यामध्ये रेनगनचा वापर केला म्हणून, तर हीच ती रेनगन.
हां हा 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 अच्छा, हा पाईप.
हा पाईप ही शेततलावामधून मोटार आणि ह्या पाईपनं ह्या रेनगनपर्यंत पाईप आणलेलं हे त्याचं स्टँड आहे आणि ॲक्च्युली ती रेनगन वर्किंगमध्ये असते.
हां अच्छा. अच्छा.
ह्या रेनगनचा फायदा असा होतो, आता टेम्परेचर एकदम वाढले, ऊन खूप पडलं आहे, झाडं त्याला मॅच करत नाहीत, तर मग हे सुरू केल्यानंतर याचं पाणी असं एक साठ ते शंभर फुटाचा व्यास म्हणजे जवळपास दीडशे ते दोनशे फुटाचा पूर्ण राऊंड हे गोल राऊंड कव्हर करतं.
हां बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. कव्हर करतो.
यानं काय होतं, जो ट्रेस बसतो उन्हाचा आणि तापमानाचा तो कमी होतो, थोडासा थंडावा निर्माण होतो वातावरणात आणि फळं पिकत असताना जे मॉइश्चर लागतं, जेवढं मॉइश्चर जास्त असेल तेवढी फळ पिकण्याची प्रक्रिया लवकर आणि जलद होते.
अच्छा अच्छा,
त्यावेळेस पण ह्या रेनगनचा उपयोग होतो.
याला कृत्रिम पाऊस म्हणायचं का मग?
याला कृत्रिम पाऊस म्हणायचं. आपण पाऊस तर पाडू शकत नाहीत, मग त्याला पर्याय म्हणून मी ह्या रेनगनचा एक प्रयोग केलेला आहे.
बरोबर आहे. अच्छा, मला एक सांगा की या रेनगन पासून म्हणजे ऐंशी फूट चारी बाजूनं पाऊस पाडताय,
या साईडनं ऐंशी, या साईडनं ऐंशी, असं म्हणजे त्याचं प्रेशर जसं आपण कमी जास्त करू तसं त्याचं परीघ कमी जास्त होतो.
म्हणजे आता ह्याला किती वेळ ठेवलं, एक समजा ह्या या झाडाला आपल्याला त्याला कृत्रिम पाणी द्यायचं किंवा पाऊस पाडायचं, किती वेळ ठेवलं पाहिजे ते अंदाजे?
सर्वसाधारणपणे याला एक तास ते दोन तासाच्या मध्ये जमिनीचा ओलावा बघून कमी जास्त आपल्याला ते करता येतं.
अच्छा,
जसं आपण फ्लड पाणी देतो त्याच्यापेक्षाही चांगल्या प्रतीने हे पाणी सगळीकडे समप्रमाणात पडतं आणि वातावरणातला जो समतोल आहे तो साधला जातो. ठिबकनं किंवा फ्लड पाणी सोडलं तर फक्त पाणी बसेल, पण याच्यामुळं झाडाला फांद्या पानं ओले झाल्यामुळं थंडावा तयार होतो, म्हणजे टेम्परेचर मेंटेन करून पाणी पण बसतं, असा दुहेरी फायदा होतो.
हां,
या
दुहेरी फायदा. आणि सर मला एक सांगा, याचा साधारणतः खर्च किती येऊ शकतो या गनचा?
पाईपाचा खर्च जर सोडला तर हे एक कमी खर्चातला विषय आहे. एक आठ ते दहा हजार बारा हजारापर्यंत हे सगळं एवढं इन्स्ट्रुमेंट येईल. बाकी आपल्याकडं पाईप आणि मोटार वगैरे शेतकऱ्याकडे असतीच आहे.
पाईप तर असतोच आपल्याकडं, बरोबर आहे. म्हणजे दहा हजारात तुम्ही रेनगन चालू करू शकतात.
बाकी दहा दहा हजार.
जांभूळ क्षेत्रातले जे काही संशोधक आहेत ते जांभळ छाटणीची शिफारस करत नाहीत, किंवा जर आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर जांभळीची छाटणी नाही केली पाहिजे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण तुम्ही तर छाटणी केली, या छाटणीबद्दल तुमचा अनुभव काय सांगाल शेतकऱ्यांना?
सर्वसाधारणपणे जांभूळ हे वरती वाढणारं झाड आहे आणि त्याच्या ज्या ह्या फांद्या अशा खाली येतात ना, ह्या खाली येणाऱ्या फांद्याला मोहर आणि फळं लागतात.
हा हा हम्म
म्हणून शास्त्रज्ञांचं असं म्हणणं आहे की याला छाटणी केल्यानंतर ह्या खाली येणाऱ्या फांद्या कमी होऊन मग फलधारणा होत नाही.
हम्म
त्याच्यामध्ये तथ्य आहे. पण आपल्याकडं छाटणी हा जो प्रकाराबद्दल मी बोललेलो आहे, छाटणी याचा अर्थ झाडाची उंची रेग्युलेट करणे, झाडाची वाढ नियंत्रित करणे, आणि ती नियंत्रित केल्यामुळं मग काय होतं, वरती जी एक्सेस जाणारी ताकद आहे झाडाची ती ह्या फांद्याला मिळते आणि ह्या जास्त सदृढ फांद्या तयार होतात.
हम्म अच्छा अच्छा
आणि ह्या वेळेत फांद्या तयार झाल्यानंतर याला जो माल लागतो तो अतिशय उत्तम दर्जाचा येतो, कारण त्या झाडाची त्याला जे अन्नद्रव्य पुरवायचे ते कमी जागेमध्ये त्याला पुरवायचं असेल ते वेस्टेज जात नाही आणि ते फळामध्ये उतरल्यामुळं झाडाची ग्रोथ आणि फळाचा दर्जा याच्यामुळं गुणवत्ता सुधारते.
हा, म्हणजे वेस्ट जात नाही आणि ते अच्छा, साधारणतः झाडाची कटिंग करताना कशा पद्धतीत केली पाहिजे किंवा किती उंचीवर ते झाडाचा शेंडा खुडला पाहिजे किंवा फांद्या कोणत्या कोणत्या कट केल्या पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
आपण जर गेल्या वर्षीचा व्हिडिओ पाहिला असेल शेतकरी बांधवांनी तर झाडाची उंची त्या पिरियडमध्ये अगदी पंधरा ते वीस फुटापर्यंत आपली होती.
हो,
हे मागच्या ऑगस्टमध्ये आपण याची छाटणी केली तर ते आपण दहा ते बारा फुटापर्यंतच याची हाईट आपण रेग्युलेट केलेली. मग ते दहा ते बारा फुटापर्यंतची हाईट ठेवल्यानंतर पुन्हा काही झाडं वाढले, तो भाग वेगळा, पण हे वाढणाऱ्या फांद्या अशा आपण थांबवल्यात, त्याच्यामुळे ह्या सदृढ फांद्या तयार झाल्यात.
हां,
तर एक सर्वसाधारणपणे झाडावरचा माल संपला की लगेच छाटणी करायला, छाटणी म्हणजे फक्त आपल्याला ग्रोथ रेग्युलेट करायचे, डाळिंबासारखी किंवा आंब्यामधल्यासारखी प्रत्येक फांदी आपल्याला छाटायची नाही आहे, याची फक्त हाईट कंट्रोल करून ज्या आडव्या तिरप्या आलेल्या फांद्या आहेत, आतमध्ये हवा काही काही झाडामध्ये दाट झाल्यामुळे हवा पोचत नाही, ते झाडाचा आतला भाग मोकळा करणे आणि एकदम अवास्तव जी वाढ झालेली ती ती कमी करणं हा हेतू छाटणीचा आहे.
छाटायची नाही, ते मोकळं करण्यासाठी ते कमी करणं. शेतकरी बांधवांनो, येवले साहेबाच्या म्हणण्यानुसार एक पॉईंट तुम्ही नोट आउट करा, तो कोणता आहे की जांभळीची पूर्ण छाटणी करायची नाही, जसं डाळिंबाची वगैरे करतात. आपल्याला काय करायचं आहे, साधारणतः दहा ते बारा तेरा फुटापर्यंत झाडाची हाईट मेंटेन करायची. जिथं अनावश्यक फांद्या आल्यात किंवा ज्या झाडात गोपारा तयार झाला, जिथं हवा खेळत नाही, असे ठराविक फांद्या तुम्हाला कट करायच्यात, जेणेकरून वेस्टेजी त्याची जी एनर्जी जाणार आहे ती त्या फळात उतरल आणि तुम्हाला चवीनं आणि आकारानं फळ चांगलं मिळेल. हा त्या छाटणी मागचा मुख्य उद्देश आहे. आणि विशेष करून छाटणीबद्दल तुम्हाला कसलीही अडचण असेल तर प्रवीण येवले सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता आणि जांभूळ लागवडीपासून ते अगदी हार्वेस्टिंगपर्यंत जे तुमच्या समस्या आहेत त्या तुम्ही विचारू शकता. प्रवीण सर, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे <clears throat> की झाडाचं पाणी कधी तोडलं पाहिजे आणि कधी सुरू केलं पाहिजे. कारण मागच्या व्हिडिओमधनं खूप फोन आले की सर पाणी कधी बंद करायचं आणि कधी तोडायचं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
सर्वसाधारणपणे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये जांभळीमध्ये फलधारणा आणि फुलोरा निघून फलधारणा होण्याची प्रक्रिया होत असते. तापमानाचा भाग आहेच आहे. त्या वर्षीचं तापमान, तुमच्या जमिनीची प्रत, काळी जमीन असेल, खोल जमीन असेल तर सर्वसाधारणपणे पाऊस उघडल्यानंतर पाणी नाही दिलं तरी लागवड लांब असेल, जमीन खोल असेल, जमिनीचा ओलावा उठून जाणार नसेल, कोरडी पडणार नसेल तर पाणी नाही दिलं तरी चालू शकतं. पण जिथं मुरमाड जमीन आहे, जिथं लवकर पाणीचा निचरा होतो, अशा जमिनीला मात्र पाऊस उघडल्यानंतर नियमितपणे पाणी देणं आवश्यक आहे. आणि सर्वसाधारणपणे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये एक पंधरा दिवसाचा पाणी तोडल्यानंतर जो ताण बसेल, पानं थोडीशी पिवळी पडून ड्रॉपिंग सुरू झाली की एक चार दिवसानंतर आपण जर पाणी सोडलं तर फलधारणेची क्रिया जलद आणि वन स्ट्रोक म्हणजे एकत्रितपणे पूर्ण बागेला मोहर निघण्याची क्रिया घडू शकते.
एकत्रितपणे प्रश्न शेतकऱ्यांचे छोटे छोटे असतात.
निश्चित.
हां, शेतकऱ्यांचा आणखीन एक प्रश्न होता की जेणेकरून आपल्याला कमेंट आले आणि फोन आले <clears throat> की जांभळीचे जे उंच झाड आहेत, फळ लागल्यानंतर ते फळ कसं तोडायचं, कारण वर चढताना किंवा काय करताना पडतेत वगैरे, त्याबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
आता जर पाहिलं तर हे झाडाची उंची आपण छाटणी केल्यानंतर ही जवळपास बारा फुटापर्यंत गेलेली आहे.
बरोबर.
काय होतं, याला ज्यावेळेस फळ लागतं त्यावेळेस ह्या बऱ्याचशा फांद्या ज्या आहेत, आता ही फांदी ॲक्च्युली हिला जर फळ लागलं ना, ही फांदी माल काढताना खाली येईल, इतकी खाली येईल.
हां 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 म्हणजे खाली झुकते,
हां, त्या फळाच्या वजनानं असं खाली येते, म्हणजे पर्यायानं वरची पण फांदी अशी खाली येऊन बरचसं माल हा हातानंच काढला जातो.
खाली येते. बरोबर.
जे ह्याच्यापेक्षा आपल्या हाताच्या सर्वसाधारणपणे सात फुटाच्या वरती जर माल असेल तर मग त्याला एक चार पाच फुटापर्यंत आपण स्टूल करतो, मग ते स्टूलवरती चढून माल काढतो.
हां हां
त्याच्यासाठी प्लास्टिक बकेटचा उपयोग करतो.
हां
त्या स्टँडला आपण हुक केलेलं असतं, ते बकेट तिथं लावून हाताने तोडून त्या बकेटमध्ये आणि पुन्हा क्रेटमध्ये घेऊन त्याची वाहतूक आपण आपल्याला पाहिजे तिथे करत असतो.
म्हणजे सोपी पद्धत आहे. खूप सारे फोन आले की नेमकं तोडायची पद्धत कशी, जांभळं खाली पडतं काय नाही, तुम्हाला स्टूल करायचा आहे, त्या स्टूलवर चढायचं. फक्त एक गोष्ट आहे, त्या स्टूललाच एक आकडा करा आणि ती बकेट त्याला लावा आणि त्याच्यामधनं वरी चढून ते तोडा आणि तुम्ही तुमच्या विक्रीस तुम्ही माल घेऊन जाऊ शकता. सोपी आणि साधी पद्धत आहे. आपण या सर्व माहितीबरोबर आपण झाडाच्या बुडाचीही काळजी घेतली पाहिजे असं म्हणलात. आता या झाडापाशी बसलो, या झाडाचा प्रॉब्लेम काय किंवा झाडाची काळजी कशी घेतली पाहिजे किंवा आळी कशी ओळखली पाहिजे?
जी खोड पोखरणारी अळी आहे तिची अंडी या आजूबाजूलाच असतात, पण ती आपल्याला नजरेत दिसत नाहीत.
हां जमिनीत. बर.
त्याची आळी तयार होऊन जेव्हा याच्यातून खोडामध्ये ती येते, ते अशी खोडामधून अशी आतमध्ये शिरली, हे खोडाला खात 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 हे हे इथून हे पहा, हे बोळातून आतमध्ये गेलेली ती आणि इथून खात खात अशी वरती गेलेली.
अच्छा. हं. हं. हा, हे जे बोळ दिसतंय हे. हां. हां. हाय भुसा.
हा भुस्सा त्यानं आतमध्ये सोडलेला आहे. ही सगळी प्रक्रिया आतमधून होते, त्याच्यामुळे वरतून लक्षपूर्वक जर नाही पाहिलं तर ते दिसून येत नाही.
अच्छा. हां. दिसत नाही लवकर. हां.
आता हे आपण जर पाहिलं असं तर हे वरती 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 ही जाऊन अगदी फांदीपर्यंत असा गॅप पडतो आणि ते भुसा राहतो.
अच्छा. हां. हां, म्हणजे याचा अर्थ की इथून असं हे जे बोळ दिसतंय हे इथपर्यंत आलेली आळी.
हो, हे इथून वरती अक्षरशः हे इथपर्यंत आलेली. हे
मग आता हे आळीचं नियोजन कसं करायचं, आळी कशी हे केली पाहिजे?
याच्यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस आणि काही औषधं मिळतात वेगवेगळ्या कंपनीची, त्यात पण खोडावरती टाकण्यासाठी पाण्यामध्ये मिक्स करून फवाऱ्याच्या साह्यानं आपण हे पूर्ण अशा भिजवून घेतो.
हां. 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 हां.
त्याच्या वासानं आणि केमिकलनं ती आळी मरते आणि ती अस्वस्थ होऊन बाहेर येऊन पुन्हा नष्ट होते.
हां. म्हणजे ज्या झाडांना आळ्या लागली त्याच झाडांना.
सर्वसाधारणपणे हे लक्षात येत नाही म्हणून आपण सगळ्याच झाडावरती हा प्रयोग करत असतो. त्याचा एक विशिष्ट पिरियड असतो, जेव्हा उन्हाचं ऊन वाढत जातं, तापमान वाढतं, त्यावेळेस हा प्रादुर्भाव वाढतो.
हां.
पण याच्याकडं गांभीर्यानं असं खोडाकडं लक्ष ठेवावं लागतं. ते भुस्सा दिसला की आपण समजायचं हे सुरुवात झालेली.
आता हे झाड जाऊ शकतं, ह्याचा उपाययोजना होईल याच्यावर.
याच्यावर लवकर जर पर्याय केला तर हे झाड जात नाही आणि जे खाल्लेला भाग आहे तो पुन्हा भरून येतो.
हां. अच्छा. हां. अच्छा.
पण जर लक्ष दिलं नाही आणि आळी वाढत राहिली, आळ्यांची संख्या वाढली, तर मग मात्र हे अन्न पुरवठा झाडाचा बंद होऊन झाड वाळू शकतं.
आता सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न असा आहे की पीक चांगलं जोमात आणलंय, पिकही चांगलं आलंय, परंतु पीक तोडायला आल्यापासून ते विक्री करण्यापर्यंत कालावधी खूप कमी मिळतो. ह्या कमी कालावधीत उत्तम नियोजन कसं केलं पाहिजे विक्रीचं त्या किंवा बाजारपेठेचं, त्याबद्दल काय सांगाल?
व्यावसायिक शेती करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं प्रत्येक गोष्टीतलं नियोजनच आहे.
बरोबर आहे.
नियोजन करणं ही आपल्या स्थानिक परिस्थितीवर, आपली बाजारपेठ किती लांब आहे याच्यानुसार आपण त्याचं वेगवेगळं व्यवस्थापन करू शकतो.
हां. बरोबर आहे.
मी शक्यतो काय करतो, मी माझे रूट ठरलेले असतात.
बरोबर आहे. हां. हां. हां.
पुण्याला जायचं आहे माल घेऊन, तर लांबचा का रस्ता असे ना, पण चांगला रस्ता कुठून आहे, गाडीला आदळे कुठे बसणार नाही, गाडीचा सस्पेन्शन चांगलं असणारी मी गाडी वापरतो.
हां. हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
अशा छोट्या छोट्या वस गोष्टीवरती आपण जर वर्कआउट केलं तर आपल्याला दर्जा आणि आपल्या मालाची प्रत खालावणार नाही याची काळजी घेता येते.
बरोबर आहे. हो. हो. हो.
मी शक्यतो पन्नास किलोमीटर लांबून जातो, पण चांगल्या रस्त्यानं जातो.
हां. हां.
आता योगायोगानं आपले रस्ते पण बऱ्यापैकी डेव्हलप झालेत महाराष्ट्रामध्ये.
हो.
तर चांगल्या रस्त्याची निवड, चांगल्या वाहनाची निवड ही सुद्धा जलद वाहतूक आणि मालाचा दर्जा तुमचा टिकून राहावा याच्यासाठी महत्त्वाची आहे.
बरोबर आहे. योग्य बाजारपेठ जिथं भावही चांगला मिळू शकतो. एक बाजारपेठ काय सांगाल किंवा तुमची बाजारपेठ तुम्ही कुठं न निवडता, कुठल्या बाजारपेठेत तुमचा माल जातो?
शक्यतो पुणे आणि मुंबईची बाजारपेठ फार मोठ्या प्रमाणात आहे, तिथं कितीही माल गेला तरी खूप माल ओव्हरलोड ओव्हरलोड झाला आहे आणि त्याच्यामुळे रेट उतरलेत असं होत नाही. सध्या तरी अजून जांभळाचे दर टिकून आहेत. याच्यापेक्षा वेगळं नाही अजून काही विक्रीचं व्यवस्थापन आहे की वेगवेगळ्या तुम्ही छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचा एक ग्रुप करून त्यांना पण पुरवठा करू शकतो. काही प्रगत शेतकरी पुण्यासारख्या शहरामध्ये ज्या सोसायट्या आहेत त्या सोसायट्याच्या व्हॉट्सअपवरती बुकिंग घेऊन सोसायटीमध्ये पण काही शेतकरी म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यापासून ते ग्राहकापर्यंत जाण्याची व्यवस्था पण डेव्हलप झाली.
अच्छा. अच्छा.
मग आपल्या क्षमता, आपलं बाजारपेठेपासूनचं अंतर आणि आपली तिथली मॅनेजमेंट आणि तिथली टीम कशी वर्कआउट करेल याच्यावरती हे प्रत्येक शेतकऱ्यानुसार हे गणित बदलू शकतं.
जांभूळ क्षेत्रात तुमचा अनुभव महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक संजीवनी असणार आहे.
निश्चित निश्चित.
आणि कारण काय की मागच्या वेळेमधून आपण एवढे फोन आले, आपण एवढा रिस्पॉन्स दिला आणि एकही फोन मिस करत नाहीत, याबद्दल सर्व शेतकऱ्याच्या वतीने तुमचे आभार मानल. आता जाता जाता जांभूळ लागवडीकडे जे दोन वर्षात कल वाढला आहे तो टक्का किंवा ती टक्केवारी वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
मनुष्यबळ जांभळ पिकासाठी फार आवश्यक आहे. इतर वेळी जरी मनुष्यबळ कमी लागत असेल तर फळाची काढणी, प्रतवारी, त्याची क्रेटमध्ये व्यवस्थित पद्धतीने पॅकिंग आणि बाजारपेठेपर्यंत पोहोचणं याच्यासाठी निश्चितच मनुष्यबळाची आवश्यकता आहे. मनुष्यबळ ज्या लोकांना काढणीच्या वेळेस उपलब्ध होईल अशाच शेतकऱ्यांनी जांभळीचं पीक केलं पाहिजे. आणि आता लागवडीचं प्रमाण बऱ्यापैकी वाढतंय. जांभळीबद्दल ग्राहकसुद्धा सजग आणि आकर्षित झालेला आहे, सजग होऊन आकर्षित झालेला आहे. त्याच्यामुळं जांभूळ पीक शेतकऱ्यांना करायला काहीही हरकत नाही.
जास्त पिकलेला जो माल आहे जांभळं खाली पडले तर त्याला उत्पन्नात कन्वर्ट कसं करता येईल त्याबद्दल काय सांगाल?
आता काय होतं, माल पिकताना शक्यतो एकदा सुरुवात झाली की त्याची गती वाढलेलीच असते. त्यात पाऊस आला, एखाद्या दिवशी तोडायला उशीर झाला तर अजून समस्या वाढतात. ताजा पडलेला माल दररोजच्या दररोज जर झाडाखालचा उचलला गेला तर नवीन जर खाली माल पडला तर तो आपण स्थानिकच्या बाजारपेठेत पण विकू शकतो.
अच्छा.
आणि जो प्रत्यक्ष आपण असा हाताने तोडून, समजा हे फळ आपल्या पिकल्यानंतर हाताने तोडून आपण याला जर समजा कलेक्ट केलं आहे बकेटमध्ये आणि क्रेटमध्ये, त्याची ग्रेडिंग करून पॅकिंग करून आपण जर मार्केटला पाठवणार असेल तर ते जे फळ झाडावरून काढलं गेलेले त्याची टिकवण क्षमता जास्त असते.
हां. अच्छा. अच्छा. बर.
आणि जे झाडावरून ड्रॉप होऊन खाली पडले फळ ते मात्र अतिशय जेवढ्या जलद गतीनं समजा आज जर पडले तर ते उद्या सकाळी मार्केटमध्ये गेलंच पाहिजे.
हां. हो,
ते फळ उद्या दिवसभरामध्ये खाण्यात आलं नाही तर खराब होईल, पण झाडावरून तोडलेलं फळ मात्र दोन दिवस तीन दिवस पण चांगल्या स्थितीत राहू शकतं.
खराबच होणार. बरोबर आहे.
म्हणून खाली पडलेली फळं हे स्थानिकच्या बाजारपेठेमध्ये विकणं आणि झाडावरून काढली तयार झालेली फळं झाडावरून काढल्यानंतर ती लांबच्या बाजारपेठेत पाठवणं या पद्धतीचं नियोजन आपल्याला करता येतं.
आता याच्यात एक उपप्रश्न असा विचाराल मी की तुम्ही पहिल्या दिवशी जे फळ खाली पडलं ते बाजारपेठेत विकलं, पण काही कारणास्तव समजा तुम्हाला ते फळ उचलणं नाही झालं तर ते त्याच्यानंतर जी नुकसान होती त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यामध्ये सुद्धा आपण फळाचा ज्यूस काढणं आणि त्याचा पल्प बी वेगळी करून त्याचा पल्प काढणं आणि तो कोल्ड स्टोरेजला त्याची पण प्रोसिजर आहे.
हां हां
त्याला तात्काळ फळ एकदा तुम्ही काप केला किंवा गर काढला तर त्याला तात्काळ कोल्ड स्टोरेजला म्हणजे अगदी मायनस अठरा वीस टेम्परेचरमध्ये आपल्याला त्याला साठवून ठेवावं लागतं.
हां
मग त्याच्यापासून आपण अनेक उत्पादनं तयार करू शकतो. जांभूळ पोळी असेल, जांभूळ वडी असेल, जांभळाची कँडी पण तयार करता येईल किंवा ज्यूस पण तयार करता येईल त्याच्यापासून. पण तो प्रोसेसचा भाग झाला. शेतकरी म्हणून आपण त्याला पटकन विक्री व्यवस्थापनमध्येच संपवणं, हां, किंवा मग तुमचे जर मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन असेल तर तुम्ही त्याचा पल्प काढणं किंवा ज्यूस काढणं ही प्रक्रिया करू शकता.
हा सर्वात मोठा पर्याय होऊ शकतो. हां, शेतकरी बांधवांनो, आपण जे जांभळं झाडाचे तोडले आणि काही नैसर्गिकरित्या खाली पडले किंवा तोडताना किंवा आणि कुठल्या कारणानं, तर ते प्रत्येक जांभूळ आपण उपयोगात आणू शकतो आणि त्याचे पैसे करू शकतो. फक्त गरज आहे ती येवले साहेबांनी सांगितलं तसं प्रत्येक प्रोसेस कशी होते, कुठं होते, त्याची बाजारपेठ कुठं आणि काय करायचं. तुम्हाला या बाबतीतही किंवा जांभूळ लागवडीच्या कुठल्याही बाबतीत जर माहिती हवी असेल, येवले सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर संपर्क साधा आणि त्यांच्याशी पूर्ण चर्चा करा. सांगण्याचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्याचा एकही रुपया खर्च नाही झाला पाहिजे, किंबहुना त्याचे नुकसान नाही झाले पाहिजे. निसर्ग नुकसान करतो, त्याला जगात कुठं पर्याय नाही, परंतु जे आपल्या हातात आहे त्यावर आपण पर्याय करणं हे आपलं कर्तव्य आहे, जे की शोधवार्ता टीम कायम करत असते. आपल्या शेतकऱ्यांना मोठं करण्यात जो आनंद आहे तो जगाच्या पाठीवर कुठंच नाही.
निश्चित.
म्हणून शोधवार्ता टीमची खूप मोठी सारी धडपड आहे. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.